वेरूळ परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यानं धुमाकूळ घातला असून परिसरात असलेल्या शेकापुरी, शर्दुलवाडी, वेरूळ लांडा शिवारातील पशुधन, शेळी आणि कुत्र्यांचा फडशा फाडल्याचं सत्र अजूनही सुरूच असून याकडे वन विभाग गांभीर्यानं लक्ष देत नसल्याचं चित्र बघायला मिळत आहे. शेकापुरी शिवारामध्ये असलेल्या वाल्मिक रायभान काळे यांच्या घरासमोरील शेडमध्ये असलेल्या बकरीचा होते, तरी याकडे वन विभागाने तातडीनं कारवाई करून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी शेतकऱ्यांसह नागरिक व्यक्त करताय. या अगोदरही सदरील बिबट्यानं शंदुरवाडी परिसरातील विनायक मारुती पवार यांच्या घरासमोरील शेडमध्ये असलेल्या वासरीला धरून नेण्याचा प्रकार केला होता. मात्र विनायक पवार यांच्यासह कुटुंबीय जागी असल्यानं सदरील वासरी ही जिवंत राहिली. त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि वेरूळ येथे येणाऱ्या शाळकरी मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण. अनेक पालकांनी यावेळी चिंता देखील व्यक्त केली आहे. तरी वन विभागानं तातडीने या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी सध्या जोर धरू नये. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.